ऐतिहासिक, शैक्षणिक, साहित्य व संस्कृतीची जोड म्हणजे स्मार्ट पुणेकर न्यूज.
आता एक गोष्ट आपण लक्षात घ्या की विधानसभेच्या निवडणुका समोर येऊन त्या ठिकाणी सामोरं जाण्याकरता खऱ्या अर्थानं आजच्या मिटिंगचं आयोजन आम्ही पुणे शहर राष्ट्रवादी काँग्रेसने या ठिकाणी घेतलेलं आहे. किंवा महायुतीच्या मध्ये आम्ही सगळे मंडळी असताना दोन मतदारसंघ तर आमच्याकडे आहेच आहे, त्यामध्ये हडपसर आणि एक वडगाव शेरी. आणि एक चांगल्या पद्धतीनं यश आपल्याला संपूर्ण पुणे शहरामध्ये कसं मिळेल या दृष्टिकोनातून आजच्या मिटिंगचं आयोजन केलेलं आहे. आणि सर्व जाती धर्माच्या लोकांना बरोबर घेऊन जाण्याचा आमचा जो पहिल्यापासून दादांचा जो संकल्प आहे तो आम्ही पूर्ण करणार. आणि या पुरोगामी महाराष्ट्राला एक चांगला विचार देण्याचा प्रयत्न आमच्या मंडळींनी या ठिकाणी सातत्यानं केलेला आहे. कैलासवासी यशवंतराव चव्हाणांच्या पाऊल वाटेवरती चालण्याचा प्रयत्न आपण मंडळी करत असताना एक चांगलं काम आपण समाजामध्ये उभं करावं आणि आपण सामाजिक बांधिलकी जपण्याचा प्रयत्न सातत्यानं जीवनक्रमामध्ये करत असतो. आणि हेच काम आपण आपल्या या विधानसभेच्या माध्यमातून या महाराष्ट्र शासनाने ज्या काही योजना सर्वसामान्य नागरिकांकरता राबवलेल्या आहेत, मग लाडकी बहिणीची योजना मुख्यमंत्रीच्या नावाने जी आहे तिचा लाभ अनेक महिलांना मिळालेला आहे. विद्यार्थ्यांच्या संदर्भामध्ये असतील, युवकांच्या संदर्भामध्ये असेल, हे विविध योजनांच्या माध्यमातून हे उपक्रम आपण ज्यावेळी राबवतो त्यावेळी समाजाला बरोबर घेऊन जाण्याचा संकल्प राज्य शासनाने या ठिकाणी केलेला आहे. आणि त्या दृष्टिकोनातनं आदरणीय अजितदादा असतील, आदरणीय देवेंद्रजी फडणवीस असतील, आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब असतील, या सगळ्यांनी मिळून हे विषय सगळे केलेले आहेत. आता मराठा आरक्षणाचा संदर्भात देखील लवकरात लवकर निर्णय होईल असं मला वाटतंय. आणि प्रत्येक समाजाला न्याय देण्याचं काम ही मंडळी करतायत. त्यामुळे लोकसभेला जे काही रिझल्ट तुम्हाला दिसत आहेत तशा पद्धतीचे रिझल्ट नाही तर चांगल्या पद्धतीने रिझल्ट या पुणे शहरामध्ये तुम्हाला महाराष्ट्रामध्ये दिसतील. आणि कोण कुठं जाते याच्यापेक्षा राहतील ते मावळे आणि उडून जातील ते डोमकावळे, एवढंच मला काय.
एकच वादा.
तर
जागा वाटेवरून अनेक प्रश्नचिन्ह उभे आहेत. काय
एक लक्षात घ्या, ज्या जागा आता राष्ट्रवादीकडे आहेत त्या तर 100% मिळणारच. आणखीन काही जागेच्या संदर्भामध्ये जी बोलणीवरती वरिष्ठ स्तरावरती चाललेली आहे तर त्याच्या माध्यमातून निश्चितपणाने असं मला वाटतं की योग्य रीतीने जागांचं वाटप होईल, कुठल्या अडचणी त्याच्यामध्ये येतील नाही किंवा कुठले वादंग त्याच्यामध्ये होणार नाही.
लाडक्या बहिणीचा किती फायदा होईल असं वाटतं?
लाडक्या बहिणीचा खूप चांगल्या पद्धतीने उपयोग निश्चितपणे त्या ठिकाणी होईल, कारण की 1500 रुपये ही काही कमी रक्कम नाही आहे. एखाद्या गरिबाला जर ती मदत जर झाली तर तिच्या जीवनक्रमामध्ये त्याचा तो हातभार जो या भावाने दिलेला आहे तो निश्चितपणे त्यांना उपयोगी पडल्याशिवाय राहणार नाही. आणि मला असं वाटतं की लाडक्या बहिणी मोठ्या प्रमाणामध्ये या निवडणुकीच्या निमित्तानं या भावांच्या पाठीशी उभ्या राहतील.
महायुतीमध्ये राष्ट्रवादी किती जागेची डिमांड?
नाही, आता जे आमचे जे आहे सीट्स आहेत ते आम्हाला ते मिळतीलच, परंतु एक्स्ट्रा काय मागण्याचा प्रयत्न ज्या ठिकाणी आमचे सीट निवडून येऊ शकतात अशा ठिकाणी दादा मागतील.
भाऊ, नवीन पक्ष प्रवेशासंदर्भात काही माहिती?
आज आहेत ना, आज आमच्याकडे बघा, जरी कोण नगरसेवक कोण कुठल्या गेले असतील तरी कार्यकर्ते हे जागेवरतीच आहेत. कार्यकर्ते कुठे हललेले नाहीत आणि कार्यकर्ते जे गेले आहेत ते कार्यकर्त्यांचे काही प्रवेश आज आमच्याकडे आहेत इथे या ठिकाणी.
ठीक.